तो आमच्या देशाचा शत्रू आहे, ज्यांनी मुंबईचे तेवीस अकराचा प्लॅन केला आणि एवढे सगळे लोक ठार केले, त्यांची हत्या केली आणि या Maharashtra ला एक दुःखद अशा प्रकारची आठवण ठेवून गेली. अशा माणसाला भारत सरकारने कालच्या आणि आजच्या दोन्ही म्हणजे U P I U P A सरकार आणि बी जे पी सरकार ह्या दोघांनी प्रयत्न केले त्या आणण्यामध्ये. आणि ह्या प्रयत्नामध्ये मी मोठा का तू मोठा हे करत बसण्यापेक्षा त्याला कशा तऱ्हेनं फाशी होईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.